आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका येथील तहसील व उपविभागीय कार्यालयास आयएसओ नामांकन प्राप्त झाले. आंतरराष्ट्रीय संघटनेकडून ISO 9001:2015 मानांकन प्रदान करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत नागरिकांना सोयीसुविधा, सुसज्ज व्यवस्था, पिण्याचे स्वच्छ पाणी, दिशादर्शक फलके, स्वच्छतागृह, हिरकणी कक्ष, विशाखा पेटी आदी सुविधांची तपासणी करण्यात आली. जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर यांच्या हस्ते उदगीर येथे तहसीलदार राम बोरगावकर, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी तलाठी अधिकारी, नागरिक पुरवठा निरीक्षक अधिकारी तसेच लमले मॅडम आदी उपस्थित होते.